नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथावाचन उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे विनीता ऐनापुरे लिखित Mi ek manjari. ही कथा त्यांच्या झाली भली पहाट या कथासंग्रहातून घेण्यात आलेली आहे. तर सादर आहे कथा Mi ek manjari. हे मला म्हणाले, तुला प्युअर सिल्क घ्यायचंय ना, आपण दादरला जाऊ. यांनी ना परवा मला आवडतो म्हणून मुद्दाम मोठा फ्लॉवरपॉट आणला. यांना खरं तर कारल्याची भाजी अजिबात आवडत नाही, पण माझ्याकरता ते खातात हल्ली. एक ना दोन कितीतरी गोष्टी सुवर्णा सांगत होती. मी शांत बसून ऐकत होते, कोणतंही मत प्रदर्शित न करता. किती आनंदात होती सुवर्णा. नावासारखाच तिचा पिवळसर गोरा रंग अंगावरच्या हिरव्या साडीनं सोनचाफ्यासारखा दिसत होता. चेहऱ्यावर प्रसन्नता होती. बोलताना मध्येच ती आपल्या भरगच्च आंबाड्यावरचं गुलाबाचं पिवळं फूल चाचपत होती. हातातलं नाजूक घड्याळ, बोटातली लांबट खड्याची अंगठी, गळ्यातलं लांबसडक जडावांचं मंगळसूत्र सुवर्णाचा अद्ययावतपणा प्रकट करत होतं. सुवर्णाला मी किती वेळ निरखत होते कुणास ठाऊक, पण बहुधा बराच वेळ गेला असावा, कारण इतका वेळ बडबड करणारी सुवर्णा थांबली आणि म्हणाली, मावशी मी इतकं बोलतीये पण तू काहीच बोलत नाहीस. अं? बघ, तुझं लक्ष आहे का माझ्या बोलण्याकडे? हे काय गं असं? अगं तुझ्या बोलण्यापेक्षा तुझ्या तब्येतीकडे लक्ष आहे माझं. छान झालीयस हं आता. का काही गडबड? छे ग, पण आता डोक्याला शांतता आहे ना, म्हणून खाल्लेलं मानवत आहे. मुलांना का नाही आणलंस? अगं सांगितलं ना, यांना सुट्टी आहे. मला म्हणाले मी घरात आहे, तू जाऊन ये. बरं झालं बाई आलीस ते. इकडचं तिकडचं बोलून चहा पाणी झाल्यावर सुवर्णा निघाली. तू काही म्हण मावशी, पण तुझं आज काहीतरी बिघडलंय, असं म्हणून तिनं माझा निरोप घेतला. सुवर्णा गेली. पण तुझं आज काहीतरी बिघडलंय हे तिचं वाक्य काही मनातून गेलं नाही. खरंच माझं काहीतरी बिघडलंय, पण काय तेच तर कळत नाहीये. घरात तर तसं ठीक आहे. उलट संध्याकाळी घरी आल्यावर यांना सुवर्णा येऊन गेल्याचं कळलं की हे माझी चेष्टा करतील. आज काय बाची येऊन गेली, मग काय स्वारी अगदी खुशीत असेल. मुलं बटाट्याचा चिवडा पाहिला की ओळखतील. आज सुवर्णाताई येऊन गेली ना, बटाट्याच्या चिवड्यावरनंच ओळखलं.
शेजारच्या शांताबाई तर सुवर्णा आल्या आल्या डोकावल्या, हसून म्हणाल्या, आज भाची आली आहे म्हणून तुमची एवढी धावपळ चालली आहे. माझ्या खुशीचं कारण इतकं जगजाहीर असूनही माझं काय बिघडलंय? मन असं उदास का? सुवर्णाच्या बोलण्यावर त्याची प्रतिक्रिया काहीच का नाही? खरं तर आतापर्यंत दरवेळी सुवर्णा आली की आनंद व्हायचा. तिच्या सासूरवासाच्या गोष्टी ऐकल्या की मन अतिशय दुःखी व्हायचं. मग आज तिच्या सुखाच्या गोष्टी ऐकून तिला आनंदात बघून माझं मन आनंदलं तर नाहीच, उलट उदास झालं. असं का? सुवर्णा खरं तर माझी सख्खी भाची नव्हे. माझं लग्न होऊन मी इथे राहायला आले तेव्हा सुवर्णा जेमतेम 10 वर्षांची होती. अजूनही मला आठवतं, लग्न होऊन कोल्हापुराहून मी पुण्याला आले आणि सासरी 8 दिवस राहून लगेचच मुंबईला आले. यांनी आधीच दादरला जागा घेतली होती. अपेक्षेपेक्षा खूपच चांगली होती जागा. 3 खोल्या आणि मागंपुढं मोठी गॅलरी पाहिल्यावर खुश झाले मी. बिराडात सामान काहीच नव्हतं, ते येताना सासूबाईंनी बरोबर दिलं होतं. त्याचा हा ढीग घरात पडला होता. बरोबर मोठी नणंद होती. ती कसं काय सामान लावायचं वगैरे सांगत होती. पण माहेरी कधी कामाची सवय नाही, त्यामुळे मी गोंधळून गेले होते. त्यातून नणंदेचं बोलणं पुणेरी, त्यामुळं गोंधळात भरच पडत होती. आईची आठवण येऊन मध्येच डोळे भरून येत होते. ए, रडतेस तू? कोणाचा तरी प्रश्न कानावर आला म्हणून मी खिडकीतून आत वळले आणि डोळे टिपले. समोर एक चिमुरडी उभी. फुगीर गोबरे गाल, नाक गालात लपलेलं, चांगला पिवळा गोरा रंग असं ते ध्यान पाहिलं आणि मला तिला उचलूनच घ्यावंसं वाटलं. ये ना, नाव काय तुझं? मी तिला बोलवलं. चिमुरडी आत आली. इकडं तिकडं बघत म्हणाली, काका कुठे गेला? कोण काका? मी गोंधळले. अय्या, तुला काका माहीत नाही? आपले छोटे पंजे तोंडावर घेत तिनं विचारलं. तो ग, मिशा आहेत ना मोठ्या मोठ्या, तो. म्हणजे ती यांच्याबद्दल विचारत होती तर. मला काय माहिती ती यांना काका म्हणते ते. मला हसूच आलं. बाहेर आलेली नणंद सुद्धा हसायला लागली. काका कुठे आहे? बाहेर गेलेत. पण तुझं नाव सांग ना. सुवर्णा. आणि तुझं? वर्षा. काय? आई म्हणाली तुझं नाव मावशी. गोबरे गाल आणखीनच फुगले. अगं त्याला काका म्हणतेस ना, मग ही काकू, काकू म्हण हिला, नणंदेनं सांगितलं. नाही, ती मावशीच आहे. ही सुवर्णाची आणि माझी पहिली भेट. तेव्हा जी गट्टी जमली ती जमलीच. सुवर्णाची मी मावशी झाल्यामुळं आपोआपच माहेरचं नातं मला मिळालं. तिची आई आणि मी बहिणी झालो.
सुवर्णाच्या घरात चार माणसं, तिचे आईवडील, ती स्वतः आणि छोटा सुदीप, बस. सुटसुटीत संसार, दृष्ट लागण्याजोगा. तिच्या वडिलांना पगार बेताचा, पण आईच्या टापटिपीच्या वागण्यामुळं त्या घरात काही कमी आहे असं कधी वाटलंच नाही. पाहुणेरावळे, नातेवाईक यांची सतत ये-जा असूनही घर देखणं होतं. बघता बघता माझ्याही संसारात दोन मुलांची भर पडली. लग्नाला वर्ष व्हायच्या आतच जय आणि तो वर्षाचा व्हायच्या आत विजय झाला. त्यामुळं माझे इतके हाल झाले की सांगताच येणार नाही. नेहमी नेहमी कोण येणार आपल्या मदतीला? त्यामुळं सासरी माहेरी भरपूर माणसं असूनही तसा मला फारसा उपयोग कोणाचाच झाला नाही. पण या सगळ्यांची उणीव सुवर्णाच्या आईनं भरून काढली. का बिचारी इतकं करत होती कोणास ठाऊक. पण काही वेळा मनाचे बंध असे काही जुळून येतात की त्याला का, कसं वगैरे प्रश्न लागूच होत नाहीत. सतत बहिणीचं नातं टिकेल अशीच वागत आली सुवर्णाची आई. दोघींचीही मुलं मोठी होत होती. अल्लडपणाचे मुलांचे दिवस केव्हाच मागे पडले आणि सुवर्णा लग्नाची झाली. कुणालाही पटकन पटेल अशी सुरेख दिसायला लागली. आम्ही स्थळं बघायला लागलो आणि सुवर्णाच्या वडिलांची बदली नागपूरला झाली. हे अचानक एक संकटच उभं राहिलं. प्रमोशनचा प्रश्न होता, त्यामुळे बदली नाकारता येत नव्हती. स्वीकारावी तर मुंबईची जागा, मुलाचं शिक्षण, मुलीचं लग्न हे प्रश्न उभे राहणार होते. शेवटी सुवर्णाच्या वडिलांनी बदली स्वीकारली आणि नागपूरला जायची तयारी केली. अर्थात जागा ते स्वतःकडेच ठेवणार होते. सुवर्णाची आई ज्या दिवशी नागपूरला जाण्यासाठी निघाली त्या दिवशी सकाळपासून तिचे आणि माझे डोळे सतत भरून येत होते. एकमेकींचा वियोग आम्हाला चांगलाच जाणवणार होता. आम्हीच काय, पण आमची दोघींची मुलं आणि नवरे देखील गंभीर झाले होते. शेवटी ती सगळीजण गेली, पण जातानाही सुवर्णाच्या आईनं तीन तीनदा बजावलं, स्थळांचं तेवढं विसरू नकोस ग. योग असा की सुवर्णाचं लग्न लवकरच ठरलं, तेही मुंबईच्याच मुलाशी. मला खूपच आनंद झाला. सुवर्णा नेहमी भेटणार होती आणि तिच्याकरता तिची आई वरचेवर येईल, मला भेटेल हे आमच्या आनंदाचं कारण. सुवर्णाच्या सासरी तिला फक्त सासू व एक नणंद होती. नणंद लग्न झालेली होती आणि सुवर्णाच्या घरासमोरच राहत होती. सुवर्णाचं लग्न होऊन 8 दिवस झाले. ती माझ्याकडे भेटायला म्हणून आली. बरोबर नवरा होताच. आली ती मुळी मावशी म्हणतच गळ्यात पडली. मी तिला सरळ उभी केली आणि म्हटलं, बघू कशी दिसतेस ती, 8 दिवसात काय फरक पडलाय बघू तरी. सुवर्णा चक्क लाजली. तिच्या नवऱ्यानंही वर्तमानपत्र तोंडापुढे धरून हसू दाबलं. ही एकच वेळ अशी होती की दोघंही खुशीत होते. त्यानंतर ते जेव्हा जेव्हा आले तेव्हा तेव्हा दोघांचा चेहरा ओढलेला आणि सुवर्णाचे डोळे सुजलेले, कारण तिला होणारा सासूरवास.
समाज कितीही सुधारला किंवा सुधारण्याचा आव आणला तरी काही गोष्टी अशा आहेत की तिथे सुधारणा होणंच शक्य नाही, कारण तिथं मनुष्य स्वभावावर सुधारणा अवलंबून असते. मनुष्य स्वभाव का कधी बदलतो? सासवा सुनांचे संबंध ही अशीच गोष्ट आहे. आपला मुलगा सुनेच्या हातात जात आहे हे सासूला आवडत नाही म्हणून त्रास द्यायला सुरुवात. कोणत्याही क्षुल्लक कारणाची ठिणगी पडली तरी आग भडकतेच. सुवर्णाकडे तेच, रोज उठून सासूच्या कटकटी. सुवर्णाच्या लग्नाला महिना झाला तेव्हाची गोष्ट. नागपूरहून तिच्या आईचं पत्र आलं. तू सुवर्णाला आणि जावयांना जेवायला बोलव. मी त्यांना बोलवायला गेले. बहुधा त्यांच्या घरात सकाळीच काहीतरी झालं असावं, कारण सुवर्णाचा चेहरा ओढलेला, डोळे रडल्यासारखे दिसत होते. मला पाहताच तिला आनंद झाला, तरीही चेहऱ्यावरची उदासीनता लपली नाही. का गं, बरं नाही का? मी तरी दुसरं काय विचारणार? बरं, एवढं बोलेपर्यंत सुवर्णाचे डोळे भरून आले. मग सुवर्णा काहीच बोलली नाही. डोळ्यातलं पाणी आवरण्याचा प्रयत्न करू लागली. पाहिलं मावशी, हे असं आहे, सदान कदा डोळ्यात पाणी. अचानक सुवर्णाची सासू कडाडली. क्षणभर काय बोलावं तेच सुचेना. मग धीर करून मी म्हटलं, उद्या यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून दोघांना जेवायला बोलवायला आले होते मी. क्षणभर शांतता पसरली. कोणीच काही बोललं नाही आणि एकदम सुवर्णा ओरडली, झालं समाधान? कालपासून एवढ्या करता माझा जीव घेतला दोघी मायलेकींनी, पण आई नाही तरी मावशी आली ना बोलवायला. आणि माझ्याकडे वळून ती म्हणाली, मावशी, आपल्या लेकाची हौसमौज होईल की नाही याची काळजी पडली यांना. तुझ्या आईला काही व्यवहार पाळायला नको म्हणून यांची बडबड चालली होती. सुवर्णा आणखी काही सांगत सुटली असती, पण मी तिला गप्प बसवलं. काही झालंच नाही असं भासून तिच्या सासूबाईंशी नीट बोलले आणि त्यांचा निरोप घेतला. रस्त्यात मन इतकं विषण्ण झालं होतं की मी कशी चालत होते तेच मला समजत नव्हतं. लग्नाला महिना होत नाही तर ह्यांची इतकी भांडणं काय हे? आम्ही बायकाच एकमेकींच्या इतक्या शत्रू का बनतो? का बरं सुख घेत नाही आणि घेऊही देत नाही? सासू म्हटलं की तिनं छळलंच पाहिजे? सून म्हटलं की तिनं उलटं उत्तर दिलंच पाहिजे का? छे, सुवर्णाला समजावून सांगितलं पाहिजे की बाई ग, बाईचा जन्म हा असाच. माहेरचं नाव चांगलं राहावं म्हणून तरी सासरच्या लाथा गोड मानल्या पाहिजेत.
एकदा सुवर्णाला समजावून सांगितलं आणि तिथपासून माझी भूमिका समजूत घालण्याचीच झाली. सुवर्णाची समजूत घालायची, तिच्या नवऱ्याची समजूत घालायची, कधी तिच्या सासूला चुचकारून घ्यायचं, हे नित्याचंच झालं. सुवर्णाच्या आईला हे समजलं तेव्हा तिचं पत्र आलं, तू तिथे आहेस म्हणून, नाहीतर सुवर्णाच्या काळजीनं मी इथं झुरून मरून गेले असते. सुवर्णा म्हणे, मावशी तुझ्यामुळे मी टिकले, नाहीतर जीवच दिला असता. सुवर्णाचा नवरा म्हणे, खरंच मावशी, तुम्ही म्हणूनच सुवर्णाला समजावलं. सगळीकडून माझ्या या समजूतदारपणाच्या भूमिकेचं कौतुक होत होतं. त्याचा जणू मला कैफ चढत होता. सुवर्णाकडचं एक एक भांडण म्हणजे जणू माझ्या मध्यस्थीला मिळालेला वाव होता. एरवीही आपण सुवर्णाला कसं समजवायचं, तिच्या सासूलाही कसं पटवून द्यायचं याचे मुद्दे मनात तयार होत असत. आपण काय बोलायचं, मग ती काय बोलेल ते तिच्यावर कसं उलटवायचं याची मी मनातल्या मनात उजळणी करी. त्यांचं भांडण व्हायचा अवकाश की मी नव्या जोमानं पुढे. सुवर्णाचा नवरा शांत स्वभावाचा आणि समजूतदार होता. आपल्या आईचा कहारी स्वभाव त्याला ठाऊक होता. पण आईनं आयुष्यभर काय आणि का सोसलं तेही तो जाणून होता. लग्न झाल्यावर त्यानं सुवर्णाला एकच सांगितलं, हे बघ, आईला माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही आधार नाही. मी काही झालं तरी आईला दुखवणार नाही. मला तूही हवी आहेस, आईही हवी आहे. दोघीही पटवून घ्या, मला भांडणात ओढू नकोस. आणि खरोखरच घरात भांडणं सुरू झाली की एक शब्दही न बोलता तो गृहस्थ खुशाल बाहेर निघून जाई. तो 4-4 तास तोंड दाखवत नसे. शेवटी भांडणाऱ्या ह्या सासवा सुना तो कसा आला नाही ह्या काळजीनं गप्प होत. सुवर्णाची सासू म्हणजे एक अजब बाई. लहान वयातच नवरा गेल्यानं 2 मुलांची जबाबदारी अंगावर पडली. ती तिनं नेटानं पार पाडली. पण त्यामुळं तिच्यातल्या सगळ्या स्त्रीसुलभ भावना जळून गेल्या होत्या आणि त्यांची जागा विचित्र अशा कोरड्या स्वभावानं घेतली होती. आयुष्यभर एकटीनं झगडल्यानं एक प्रकारचा अहमपणासुद्धा अंगात होता. मी म्हणेन तेच व्हायला हवं हा आग्रह होताच, पण इतरांनी माझ्या मनाप्रमाणे वागावं हा हट्टीपणासुद्धा होता. स्वतःच्या मुलाचं एक ठीक आहे, पण परक्या घरातून आलेली सून ती कसं इतकं ऐकेल? तिला स्वतःचं व्यक्तिमत्व, माहेरचे संस्कार असतातच ना. त्यामुळं ह्या बाईचं सुनेशी न पटणं स्वाभाविकच होतं.
सुवर्णा तशी शांत स्वभावाची. सासूच्या बोलण्याकडं थोडंसं दुर्लक्ष करण्याचा तिनं प्रयत्न केला, पण खाली मुंडी पातळ धोंडी अशी सासूनं तिची संभावना केली तेव्हापासून तिनं सासूचं एक वाक्य काही सोडलं नाही. अरे म्हटलं की का रे आलंच. राहता राहिली नणंद. लग्न झालेली पण स्वतःच्या संसारात न रमता भावाच्या संसारात डोकं खुपसणारी, तिन्ही त्रिकाळ माहेरी येऊन पडणारी, आईची बाजू घेऊन भावजईला बोलणारी. मग अशी नणंद भावजईला कशी आवडणार? असं हे सुवर्णाचं सासर. प्रत्येकाची नस नस मी ओळखली होती. त्यातून प्रत्येकाला समजावून देण्याची कला माझ्या अंगात असल्यानं तिच्या घरातलं प्रत्येकजण माझ्याशी मोकळेपणाने बोलत असे. सगळ्याचा परिणाम असा झाला की सुवर्णाच्या घरच्या प्रत्येक भांडणामुळं माझी प्रतिष्ठा उंचावत गेली. 5-7 वर्ष केव्हाच लोटली. सुवर्णाची 2 मुलंही घरात खेळायला लागली. सासवा सुना भांडायला कंटाळल्या म्हणा किंवा एकमेकींना पटवून घ्यायला लागल्या म्हणा, पण घरातली कटकट कमी झाली. तिच्या नणंदेच्या नवऱ्याची कुठं लांब बदली झाली म्हणून ती तिकडं गेली. अशीच दुपारी सुवर्णा आली होती. मी विचारलं, काय म्हणतायत जावई? मजेत. आणि तुझ्या सासूबाई? बरे आहेत. 2 दिवस ताप आला होता, आता बरे आहेत. माझं बोलणंच खुंटलं, कारण आत्तापर्यंत क्रम असा होता की आल्या आल्या सुवर्णानं घरच्या कटकटी सांगायच्या, मी तिची समजूत काढायची. आज तिच्याजवळ सासूच्या तक्रारीच नव्हत्या. तिनंच जर छान आहे म्हटलं तर पुढं बोलायचं काय? मी उगाचच उदास झाले. मग काही केल्या बोलणंच रंगेना. सुवर्णाचं खाणंपिणं झालं आणि ती निघून गेली. संध्याकाळी हे घरी आल्यावर यांनी नेहमीप्रमाणे कोण आलं गेलं, पत्र काय वगैरे चौकशी केली. मी सुवर्णा येऊन गेल्याचं सांगितलं. हो का? काय म्हणत होती? काही नाही, ठीक आहे म्हणली. बरं झालं. गंमत म्हणजे आमचंही बोलणं इतकंच झालं. एरवी सुवर्णा येऊन गेली की तिच्या घरच्या भानगडी मी यांना सांगे, त्यानंतर तिला कसं समजावलं, ती किती रडली, मी तिचे डोळे कसे पुसले ह्याचं कथन होई. आणि मग पुढं 2-2 दिवस कशी बाई ही माणसं आपल्याच वाट्याला आली म्हणून हळहळणं. पण आता सुवर्णाच जर छान आहे असं म्हणाली तर पुढे प्रश्न काय राहिला? बोलण्यासारखं काय उरलं? नंतर हे नेहमीच घडू लागलं. आणि आज तर माझा उदासपणा सुवर्णाच्याही लक्षात आला. खरंच का होतंय असं? सुवर्णा आनंदात असावी म्हणून धडपडणारी मी, तिच्या दुःखानं रडणारी मी, सख्खी भाची मानली मी तिला, आणि आता त्याच सुवर्णाचं ठीक चाललंय म्हटल्यावर आनंद होण्याऐवजी मी उदास का झाले? का हा उदासपणाचा भास होतोय मला? छे, भास कसला? स्पष्ट जाणवतंय की सुवर्णाच्या आनंदानं मी आनंदी होत नाहीये, उदास होतीये.
डोक्यात विचारांचा गुंता माजला होता. त्या नादातच मी स्वयंपाक केला. सगळ्यांना जेवायला वाढलं. आमची मनीमाऊ नेहमीप्रमाणे यांच्या अंगावर म्याव म्याव करत खेळत होती. यांच्या पानाभोवती फिरत होती. टेबलावर चढायचा तिनं प्रयत्न केल्याबरोबर यांनी तिला हातानंच ढकललं. तिच्याकडे लक्षच दिलं नाही म्हटल्यावर एकदम भिंतीच्या बाजूला ती जाऊन बसली. पाहिलंस, तिच्याकडे लक्ष देत नाही म्हटल्यावर कशी उदास झाली. तिचं महत्त्व कमी झालंय ना? यांच्या तोंडचे शब्द ऐकले आणि माझ्या डोक्यात लख्ख उजेड पडला. मनीसारखीच माझीही परिस्थिती झाली होती. सुवर्णाच्या घरचं गाडं नीट चालायला लागल्याबरोबर माझं महत्त्व कमी झालं होतं. त्यांच्या भांडणात त्यांची बाजू ऐकून घेणं, समजूत घालणं यात मी कोणतरी एक मोठी व्यक्ती ठरत होते. पण त्यांची भांडणच होत नाही, मग माझं महत्त्व काय राहिलं? गेल्या इतक्या वर्षांचा मिळालेला मोठेपणा माझ्या हातून वाळू निसटावी तसा निसटत होता, हे माझ्या अंतर्मनाला कुठेतरी बोचत होतं, म्हणून तर माझं मन उदास होत होतं. दुधातुपाच्या भांड्यात तोंड घालणारी, म्याव म्याव करणारी मनी आणि सुवर्णाच्या घरच्या भांडणात तोंड घालणारी मी आज सारख्याच योग्यतेच्या झालो होतो.